आणि शेवटी एक लक्षात घ्या, जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे, आणि आता तर मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत, म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत, जे काही 10-15 दिवसच आमच्या देशामध्ये येतात, देशाची बदनामी करतात आणि मग परत एकदा परदेशात निघून जातात. अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत, जे पार्ट टाइम म्हणजे 100% त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे. अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेलं आहे. एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची, हेच तर राहुल गांधींचं आतापर्यंत सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी, बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.